6%ची दरावर प्रवीण परदेशी मित्राजी आहेत, त्याने आमच्यासाठी ADB बँकचे कोऑर्डिनेट केलं आहे, तिथून आम्हाला लोन मिळेल.
सर, आता आपण सांगितलं की उत्तर महाराष्ट्राची आपण बैठक घेतली अधिकाऱ्यांची. आढावा बैठकीमध्ये नेमकं काय काय झालं?
प्रॉब्लेम आहे, तुम्ही नाही केलं तर आम्ही झोपू जाऊ. असं आहे की प्रोग्रेस काय मध्ये ते सर्व कोर्सेसमध्ये अतिशय चांगले तिथे रजिस्ट्रेशन झालं आहे. आम्ही फक्त नवीन कोर्सेस नाही केले, प्रत्येक ITI मध्ये 2 rooms high class furniture board, teacher board, colour rooms, table, windows सर्व नवीन केलं आहे. ते जे आपले ITIचे मुला मुली आहेत त्याने मोठी कॉलेजपेक्षा जास्त ॲटमॉस्फिअर, चांगलं ॲटमॉस्फिअर आपण तिथे देणार आहे. तुम्ही एक 2-3 झाला का आपलं फर्निचर नवीन आला का? कुठे आला सांगा.
मुलींची आहे, मुलींची ITI, राणी लक्ष्मीबाई शासकीय उपक्रम संस्था मुलींची स्मार्ट क्लासरूम तिथं तयार केलेली आहे आपण.
बघून
म्हणजे मुलींचा रिस्पॉन्स जास्त आहे एका वाक्यात.
नाही, मुलींचा रिस्पॉन्स
आपण प्रत्येक ITI मध्ये एक कोर्स मुलीसाठी रिझर्व ठेवला आहे. आणि त्यामुळे महिला बचत गटाने पण सांगितलं आहे की तुम्ही आता ते महिला बचत गट आहे लाडकी बहिणा, त्यांच्याकडे महिन्याचे 1500 रुपये येतात, तर त्याने पण काय करायचे असेल तर मी त्याने मदत करू. आम्ही आमच्या हळूहळू आपण मास लेवलवर जाणार आहे.
या.
म्हणून मी सांगितलं की 5 वर्षानंतर तुम्हाला चांगला दिसेल.
रिझल्ट तेव्हा मिळेल आपल्याला.
5 वर्ष लागणार आहे.
जिल्ह्यात एकच स्मार्ट रूम झालेला आहे.
नाही, स्मार्ट क्लासरूम सगळ्या ठिकाणी प्रत्येक ITI झालं.
प्रत्येक ITI मध्ये 417 ITI मध्ये 2-2 स्मार्ट रूम प्रत्येक ITI मध्ये सुरू करत आहे. इव्हन ते पॉलिटेक्निक स्कूल पण करत आहे. 6 महिन्याच्या आत सर्व ITI मध्ये 2-2 क्लासरूम स्मार्ट रूम होईल. नंतर पुढच्या वर्षामध्ये आम्ही हॉस्टेलवर ध्यान देणार आहे. हॉस्टेल आमचे फार चांगली अवस्था नाही आहे आणि नंतर आम्ही परत जे रिमेनिंग क्लासरूम आहे ते चांगले करू. रजिस्ट्रेशन चांगला झाला आहे, टीचर्स आम्ही शोधत आहे. प्रॉब्लेम जे आमची एक आली ते जे गावाचे ITI आहे त्यामध्ये मुलीसाठी ट्रान्सपोर्टेशनची प्रॉब्लेम आहे. ते रात्रीसाठी गावातून कसे यायचे ते आम्ही प्रयत्न करत आहे. काल मी कलेक्टर साहेबांना पण भेटलो होतो, तो कलेक्टर साहेबांनी सांगितलं की ते ITI साठी जे काही रक्कम हवा आहे ते प्रत्येक ITI साठी मी 50 लाख रुपयाची डिमांड केली होती, तर ते चांगल्या रीतीने सर्व ITIचे रक्कम आम्हाला DPDC फंडातून देणार आहे.
ते जेवढे शासकीय IT आहेत त्यांच्यासाठी करतोय आपण का खाजगी?
शासकीय ITI, शासकीय.
शासकीय.
अजून जे मी नवीन कोर्सेस सुरू केला आहे त्यांच्यासाठी एक्सपर्ट टीचर पाहिजे. ते गावात रुरल ITI मध्ये मिळत नाही, त्यासाठी आम्ही ते कंपनी संपर्क करत आहे की तुम्ही आम्हाला टीचर द्यावा.
तुम्ही पण काय मदत करू शकता करा, ओन करा तुम्ही. हा समाजाची चळवळ आहे. सर्व प्रॉब्लेम पश्चिम बंगालमध्ये झाली, श्रीलंकामध्ये झाली, नेपाळमध्ये झाली, सर्व युवाने केली नाही, युवाच्या रोजगारसाठी केली.
शासनाचे जेवढे ITI
आपल्याकडे मोठा युवा ग्रुप आहे, युवा आपल्याकडे देशामध्ये फार जास्त नंबर आहे, त्याने आपण रोजगार नाही दिले तर आपण देशामध्ये पण प्रॉब्लेम होईल. काय विचारत होते पण
सर, शासकीय ITI सिटीच्या बाहेर आहे. मुलांना नाही मुलींनाही खूप त्रास होतो. भुसावळचं उदाहरण घेतलं, त्यांना माहिती असणार. पायी पायी जावं लागते कमीत कमी 5 किलोमीटर मुलांना, किंवा पुण्यावरून त्या बाहेरून येणाऱ्या रिक्षांची वाट पाहावी लागते. अक्षरशः लटकून विद्यार्थी बस स्टँडवर जातात. तो प्रॉब्लेम तर कधीपासूनच आहे, आतापासून नाही.
ST महामंडळाला आपण पत्रव्यवहार करून तिथं तो प्रश्न सोडवतोय.
मी स्वतःहून सांगितलं ना की त्याने सांगितलं प्रॉब्लेम काय, मी स्वतःहून सांगितलं, तुम्ही नंतर विचारला की हा प्रॉब्लेम आली आहे,
नाही नाही, पहिले तिथे बस थांबा पण आहे सर, पण बस थांबत नाही.
त्यासाठी मी सांगितलं होता की त्याने विचारला की तुमचा नेगेटिव्ह काय समज नसतं. मी स्वतःहून सांगितलं की हा नेगेटिव्ह आहे, त्यावर आपण काम करत आहे. आता माझ्याकडे लगेच 2-3 ठिकाणी असं झाला की मी STने रिक्वेस्ट केली तर STने मुलीसाठी फ्री पास इश्यू केला, पण सर्व ठिकाणी हा प्रॉब्लेम संपली नाही आहे. तर आपण 6 महिन्याच्या आत हा प्रॉब्लेमवर काय करू, काय काय मार्ग काढू.
सर, एक विषय असा आहे, स्थानिक जे उद्योग असतात, समजा Jalgaon जिल्ह्यात एक उद्योग चांगल्या प्रकारे चालतो, तर असे स्थानिक उद्योगांचा काही अभ्यास करून तसे कोर्सेस चालू केले जातात?
ते आमचे दीपकजी IMC member आहेत ते सांगते, यांचे अध्यक्ष आहेत ते सांगते.
ऑलरेडी तशा याच्यावरती प्रोग्राम सुरू होत आहे, जे सरांनी आता सांगितलं स्किल डेव्हलपमेंटचं. जसं आता जर आपण पाहिलं की मोबाईल रिपेअरिंग, ड्रोन, आता शेतीमध्ये भरपूर ड्रोन वापरले जातात, त्याची रिपेअरिंग, ते डेव्हलपमेंट करतात, ते ऑलरेडी इनिशिएटिव्ह घेऊन टॉपवरून ते पर्क्युलेट झालेलं आहे. आणि आपण धरणगाव, एरंडोल आणि इथं Jalgaonला लेडीज ITI मध्ये ते 4 कोर्सेस प्रत्येक याच्यामध्ये चालू पण केले जे ऍक्च्युअली आपल्याला लागतं.
नीचे थोडा आगे हैं क्या वो पगड़े आगे हो तो
जसं आता जर आपण पाहिलं की जे हाऊसहोल्ड इक्विपमेंट असतात त्याचे रिपेअरिंग जे असतं किंवा हे बाकीचे.
सर, नंदुरबार सारखा जो आदिवासी जिल्हा आहे त्याच्यासाठी काही आपण वेगळं असं काही करणार आहात?
आपण 2 करणार आहे. काल आमची बैठक झाली, तर यामध्ये मी त्या केलं आदिवासी ITI आहे त्यामध्ये आपण जे 100 रुपयाची फीस आहे ते वाढवणार नाही, ते 100 रुपया ठेवून तिथेच आदिवासी विभागाने आम्ही संपर्क केला आहे, त्याने सांगितलं आहे की तुम्ही आम्हाला कंपन्सेट करावा. 1, 2 त्यासाठी आम्ही टीचरसाठी पण स्पेशल पेमेंट करू. तिथे दुर्गम भाग असून पण टीचर पण मिळत नाही, तर त्याने नॉर्मलपेक्षा जास्त पेमेंट करू. आमचे असा प्रयास राहील की तुम्हाला पण मनामध्ये काय यासाठी असेल तर सांगा, काय करू शकतो.
नाही, पण ते आदिवासी विद्यार्थी आपल्याकडे यावेत त्यासाठी विशेष काही प्रयत्न होणार?
ते मी आदिवासी ITI मध्ये जे आदिवासी विद्यार्थी जास्त आदिवासी ITI मध्ये, तर त्यासाठी मी सांगितलं की तिचे टीचरने जास्त पगार देऊ, ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था करू आणि त्याने जे फीस आहे ते फीस कमी ठेवू.
हा.
असं 3 आम्ही आतापर्यंत तय केलं आहे. अजून आम्ही त्यावर काम करत आहे. आता एक फक्त तुम्हाला माहितीसाठी मी ज्या कार्यक्रमासाठी आलो होतो ते धरणगावमध्ये कैलासवासी मुकुंदराव पणशीकर स्किल सेंटर अतिशय, तुम्ही काही धरणगाव कोणी बघितलं असेल तर ठीक आहे, बघून घ्या. अतिशय चांगला त्यांनी सेंटर उभा केला आहे आणि त्यामध्ये त्या ठिकाणी आदिवासी मुला मुली जास्त आहे. गावामध्ये केला डॉक्टर हेडगेवार नगरमध्ये, तो तिथे त्यांना ते 4 क्लासेस तिथे आज सुरू केली आहे. त्यासाठी आम्ही ते कंपनी आणि संपर्क करत आहे की तुम्ही आम्हाला टीचर द्यावा, तुम्ही पण काय मदत करू शकता करा, ओन करा तुम्ही. हा समाजाची चळवळ आहे. सर्व प्रॉब्लेम पश्चिम बंगालमध्ये झाली, श्रीलंकामध्ये झाली, नेपाळमध्ये झाली, सर्व युवाने केली नाही, युवाच्या रोजगारसाठी केली.
शासनाचे जेवढे ITI
आपल्याकडे मोठा युवा ग्रुप आहे, युवा आपल्याकडे देशामध्ये फार जास्त नंबर आहे, त्याने आपण रोजगार नाही दिले तर आपण देशामध्ये पण प्रॉब्लेम होईल.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.